कुणीतरी अफवा पसरवली आणि buldana urban पतसंस्थेच्या बाहेर मराठवाड्यामध्ये लांबच लांब रांगा लागल्या, ते आपलं तारण ठेवलेलं सोनं सोडवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या ठेवी असतील, आपले पैशाचे बॉन्ड केलेले असतील ते मोडण्यासाठी. आणि त्यानंतर ही अफवा नेमकी कोण पसरवली याबद्दल खुद्द संस्थेचे अध्यक्ष जे आहेत radhe shyam chandak यांनी खुलासा केलेला आहे, त्याबद्दल आपण बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. खुद्द radhe shyam chandak यांनी सांगितलेलं आहे की कर्नाटकमधला एक साखर कारखाना होता, त्या साखर कारखान्याला आम्ही कर्ज दिलं होतं, तो साखर कारखाना त्या ठिकाणी बंद पडला, त्यानंतर आम्ही त्याचा कर्ज पुरवठा थांबवला आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे ऊसतोड कामगार होते, मजूर होते किंवा इतर त्याचा जो संपर्क होता, तर त्या व्यक्तीनं ही सगळं मराठवाड्यामध्ये सगळे लोक पाठवले आणि तुमचं सोनं हे तुम्ही सत्तर हजार रुपये तोळा होतं तेव्हा buldana urban या पतसंस्थेमध्ये ठेवलं होतं, आता ते सोनं हे buldana urban दीड लाख रुपये झाल्यामुळं पूर्ण विकणार आहे. या अफवेमुळं ऊसतोड कामगार हे ऊसतोड कामगार असतील, शेतमजूर असतील, शेतकरी असतील, सामान्य लोक असतील, हातापोटावर गुजराण करणारे लोक असतील, तर या सगळ्या लोकांनी काय केलं तर लोकांकडनं व्याजानं पैसे घेतले, कोणा तीन रुपये शेकडा, कोणा पाच रुपये शेकडा, कोणा दहा रुपये शेकडा, अशा पद्धतीनं पॅनिक होऊन अवैध सावकारांकडनं पैसे घेतले आणि आता ते buldana urban पतसंस्थेसमोर रांगा रांगा लावून उभे आहेत. आणि त्यानंतर जे radhe shyam chandak आहेत उर्फ भाईजी यांनी सांगितलं की चार हजार कोटी रुपयाची आमची कॅश सिक्युरिटी आहे, म्हणजे आमच्याकडे तेवढी कॅश आहे. त्याच्यानंतर संस्थेची मालमत्ता मोठ्या प्रमाणात आहेत, कोल्ड स्टोरेज आहेत, गोडाऊन आहेत, वेगवेगळ्या सुविधा आहेत, शाळा आहेत, अनेक सामाजिक संस्था आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जे आमच्याकडं तारण ठेवलेलं सोनं आहे आणि जे आम्हाला परत द्यायचंय, तर आम्हाला आमचे पैसे लोकांकडनं घ्यायचे आणि सोनं परत द्यायचंय. त्याच्यामुळं संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय भक्कम आहे. आणि जर का संस्थेमध्ये काही फ्रॉड असता तर इतर पतसंस्थांप्रमाणे गोड गोड बोलून टाळं ठोकलं असतं, कोर्टात गेले असते, दिवाळा घोषित केलं असतं, सरकारी अधिकाऱ्यांकडे पैसा भरला असता, सिक्युरिटी घेतली असती, पोलीस सिक्युरिटी, कुठं परदेशात फरार झाले असते, भूमिगत झाले असते. मात्र buldana urban पतसंस्थेचं बुलढाण्यातलं मुख्यालय सुद्धा सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी असा ह्या गोष्टी उद्भवल्यात त्या मराठवाड्यातल्या सगळ्या ब्रांचेस शेवटच्या ग्राहकांचं सोनं, ठेवी, बॉन्ड परत देईपर्यंत सुरू राहणार आहे आणि त्यानंतर सुद्धा सुरू राहणार आहे. भाईजींनी बोलताना सांगितलं की पुण्यामधले काही कर्मचारी त्यांनी निलंबित केले होते, तर त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये मोठा रोल प्ले केला ही अफवा पसरवण्यामध्ये. मात्र ते म्हणाले की चाळीस वर्षाची तपस्या आहे, एका अफवेनं संपणार नाही. आणि मी कालही सांगितलं होतं की शून्यातून मोठा झालेला आमचा बुलढाण्यातला एक उद्योजक आहे ज्यांनी हजारो लोकांना रोजगार दिलेला आहे. तर ते स्टेप बाय स्टेप ग्रो झालेले आहे. एका रात्रीत जो मोठा होतो तो दुसऱ्या दिवशी खाली सुद्धा पडतो तितक्या स्पीडनं, आणि जो एक एक पायरी चढत जातो त्याला पडण्याची भीती नसते, कारण की तो पडत पडत चढत चढत गेलेला असतो. त्याच्यामुळे या अफवेनं बुलढाणा अर्बनचं फार नुकसान होणार नाही. मात्र त्याच्यामध्ये जे तारण ठेवलेलं सोनं सोडवण्यासाठी शेतमजूर किंवा सामान्य माणूस गेलाय, तो पाच रुपये दहा रुपये टक्क्यानं अवैध सावकाराकडनं पैसे काढून गेलाय, त्याच्यावर काय बेतणार आहे हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण जो कालचा व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओच्या खाली अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आणि ग्राहकांच्या कमेंट्स आल्या. त्या कमेंट्स जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. बाकी काही म्हणा, सर्व्हिस खूप छान असते. सरकारी बँक बुडतील पण बुलढाणा अर्बन कधीही बुडणार नाही, इथे भ्रष्टाचार नाही. त्यानंतर पंधरा वर्ष झाले मी बुलढाणा बँक सोबत व्यवहार करतो, आज पण माझा विश्वास कायम आहे. त्यानंतर तिरुपती बालाजी येथे आपल्या मराठी माणसांना माहिती व मदत व जेवण मिळते, म्हणजे ही जगातली सगळ्यात मोठी पतसंस्था आहे बुलढाणा अर्बन. त्यानंतर ही बँक सरकारी बँकपेक्षाही सर्व्हिस चांगली आहे, कितीतरी कर्मचाऱ्यांचा उदरनिर्वाह या बँकेवर आहे. आता त्याच्यामध्ये एक कमेंट आहे, कोथळी शाखेत मोठा घोटाळा झाला आहे दादा, त्यामुळे लोक घाबरले असतील. तर बुलढाणा अर्बनला माझी विनंती आहे की कोथळी शाखेचं काय ते बघावं. जन्मदात्या आई वडिलांवर विश्वास न ठेवणारी जनता अशा अफवांवरती विश्वास ठेवतेच कसे? विश्वास का ठेवते माहितीये का? ती ज्ञानराधा असेल किंवा जळगाव मधली बँक असेल किंवा इतर ठिकाणच्या ज्या पतसंस्था आहेत, म्हणजे काही लोकांनी एकत्र येऊन पतसंस्था उभी करायची, त्याच्यामध्ये पितळ वगैरे ठेवायचं, त्यातल्या एखाद्या व्यक्तींना फ्रॉड करायचा, दुसऱ्याशी संगनमत करायचं आणि ज्या लोकांच्या ठेवी असतात त्या लुबाडून न्यायच्या, दिवाळं घोषित करायचं, हा सुद्धा एक प्रकारचा धंदा झालेला आहे. त्यानंतर तुम्ही या सगळ्या बघू शकता, कुणी कितीही आरोप केले तरी वाकणार नाही, मोडणार नाही, बुलढाणा अर्बन परिवार सब साथ आहे. त्याच्यानंतर radhe shyam chandak अर्थात भाईजी आहे, विश्वास, प्रामाणिकपणा आणि उच्च दर्जाची सेवा याचं दुसरं नाव म्हणजे भाईजी. भाईजींचे कार्य आणि मोठेपणा ज्यांना पाहायला जात नाही ते लोक अशा अफवा पसरवतात, अफवा अफवा अफवा. म्हणजे सगळ्या पद्धतीच्या तुम्ही कमेंट्स बघू शकता, तर सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. पण तरी सुद्धा आता अनेक काही नालायकांनी मला सुद्धा दोष दिला, ते म्हणजे ज्ञानेश्वर खरातनं किती पैसे घेतले या व्हिडिओ करायचे. तर त्यांना मला सांगायचंय मी एक रुपयाही घेतलेला नाहीये. माझ्या जिल्ह्यातला शून्यातून विश्व निर्माण केलेला, हजारो कोटींचा साम्राज्य उद्योग उभा केलेला राधेश्याम चांडक उर्फ भाईजी नावाचा माणूस जर का एखाद्या अफवेमुळे संपणार असेल किंवा त्याच्या उद्योग विश्वाला इजा होणार असेल तर माझ्यासारख्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, सामान्यांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याची जबाबदारी बनते की आपण त्यांची भूमिका बाजू मांडली पाहिजे. शेवटी हजारो कुटुंबांचा उदरनिर्वाह बुलढाणा अर्बनमुळे होतो, हे सुद्धा आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे.
त्याच्यामुळं मी आता इथं स्पष्ट सांगतो, जर बुलढाणा अर्बनकडनं पैसे घेतले असते तर पुढे जे मी वाक्य बोलणार आहे बोलायचा मला अधिकार नसता. मी स्पष्टपणे सांगतो की पतसंस्थांवर जर तुम्हाला विश्वास नसेल तर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जसं State Bank of India, Bank of India, Maharashtra Bank, Central Bank आदी ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचं सोनं तारण, तुमच्या ठेवी, तुमचे बॉन्ड ठेवू शकता. ठीक आहे, धन्यवाद.